चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी 2019ची विधानसभा निवडणूक चंद्रपूर जिल्ह्याला 200 युनिट मोफत वीज मिळवून देण्याच्या मुद्द्यावर लढवली होती. त्यांनी या उद्दिष्टांसाठी अनेक आंदोलनं केली आणि त्याचाच फायदा म्हणून ते मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. जोरगेवार 5 वर्षे सत्तेत राहिले, ज्यात 2.5 वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आणि नंतर 2.5 वर्षे महायुतीच्या सोबत होते. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरगेवार यांच्या विरोधकांनी 200 युनिट मोफत विजेच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. याच मुद्द्यावर विरोधक त्यांना अनेक प्रश्न विचारत आहेत. जोरगेवार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की 200 युनिट मोफत विजेचा निर्णय शक्य होता आणि त्यासाठी त्यांनी राज्य सरकारकडे प्रयत्न केले होते. त्यांनी सांगितले की त्यांच्या प्रयत्नांना यशसुद्धा येणार होते, मात्र सुधीर मुनगंटीवार यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करत वीज उत्पादक जिल्ह्यातील एका वरिष्ठ मंत्र्यांनी या निर्णयाला विरोध केला होता. कारण जर 200 युनिट मोफत वीज दिली गेली असती तर त्याचे संपूर्ण श्रेय जोरगेवार यांनाच मिळाले असते. विरोधामुळे हा निर्णय अंमलात आणला गेला नाही. जोरगेवार यांच्या या वक्तव्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात नव्याने चर्चेला उधाण आले आहे. 2024च्या निवडणुकीत जोरगेवारांना या मुद्द्यावरून अधिक राजकीय संघर्षाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. तर त्यांचे राजकीय विरोधकही या मुद्द्याला घेऊन सक्रिय झाले आहेत. त्यावर आमदार जोरगेवार यांनी राज्य सरकारच्या मंत्र्यांवर केलेले गंभीर आरोप जिल्ह्यातील राजकारणात खळबळ माजवणारे आहेत.
200 युनिट वीज ही मोफत द्या ही त्यांना मागणी होती, कारण की आज सगळ्यात मोठा खर्च आपणही तुम्ही पाहत असाल, आपणही सगळे बऱ्याच लोक मध्यम कुटुंबातले आहोत. इलेक्ट्रिक बिल जेव्हा आपल्या घरी येते, विजेचं बिल, आपल्याजवळ ठेवलेले पैसे ते दवाखान्याच्यासाठी असतील, ते शिक्षणासाठीचे असतील, ते आपण खर्च करतो आणि होत नाही. 200 युनिट वीज मोफत द्यावी आणि याच्यासाठी कन्व्हिन्सही झाले. एका वेळेसचे मंत्री, ज्यावेळेस ते स्वतः ऊर्जा मंत्री होते नितीन राऊत, तुम्हाला आठवत असेल, 100 युनिट वीज मोफत द्यायची हे त्यांनी मान्य केलं होतं, परंतु शासनातले काही मंत्री याच्या विरोधात होते आणि 200 युनिट वीज ही पुरेशी आहे, एका 4 खोल्याच्या घराला, 4 कुटुंबाच्या व्यक्तीच्या घराला ही पुरेशी आहे. परंतु याच्यामध्ये ते झालं नाही आणि खेदानं मला असं म्हणावं लागेल, या ठिकाणच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी मला या विषयामध्ये मदत केली नाही. याच्या पुढचं जाऊन आज सांगतो की जेव्हा असा एकदा विषय याचा झाला कॅबिनेटमध्ये, आता या लाडकी बहीणच्या नंतरच्या काळामध्ये, तर काही लोकांनी त्याचा खूप मोठा विरोध केला की हे करू नका, हे जर केलं तर काही लोकांनाच त्याचं क्रेडिट जाईल, हा सुद्धा त्या ठिकाणी विषय झाला आणि म्हणून तो विषय बारगळला असं माझं म्हणणं आहे.